नमस्कार, जय शिवराय. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे सरकारी योजना मार्गदर्शन. तर तुम्हाला मी आज सगळ्यात सोप्या पद्धतीमध्ये आधार कार्ड आपल्या मोबाईल फोनमध्ये कशा प्रकारे डाउनलोड करता येईल याची पूर्ण माहिती देणार आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये, म्हणजे तुम्ही घर बसल्यासुद्धा हे काम करू शकता, न कुणाला विचारता, स्वतःच्या मोबाईलमध्ये. तर सगळ्यात अगोदर आपण गुगल प्ले स्टोअरला आधार म्हणून एक नाव सर्च करणार आहोत. तर इथे माझे मी गुगल प्ले स्टोअर ओपन करते. तिथे गुगलला आल्यानंतर इथे सर्च बॉक्स दिसत आहे. त्या सर्च बॉक्सवर आपण टाईप करणार आहोत. तर सर्च बॉक्स ओपन केला, ह्याच्यावर टाईप आधार ओपन केल्यानंतर आधार खाली बरेच ऑप्शन दिसतील, जिथं लिहिले असेल की UIDAI आधार, परत आधार कार्ड डाउनलोड, असे बरेच ऑप्शन आहेत. तर आपण आधार या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आधार या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे चार ऑप्शन दिसत असतील, Aadhaar, get Aadhaar, download Aadhaar card आणि चेक आधार स्टेटस. तर यातलं आपल्याला आधार कार्ड डाउनलोड करायचं आहे. तर तुम्ही आधारवर जाऊन सुद्धा पुन्हा ते ऑप्शन घेऊ शकता किंवा डायरेक्ट the download Aadhaar card हा ऑप्शन ऑलरेडी आलेला आहे, तर तुम्ही यावरती जाऊन क्लिक करायचं आहे तुम्हाला. तर आधार कार्ड डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल, ज्यामध्ये आधार क्रमांक, नावनोंदणी क्रमांक म्हणजे Aadhaar number, enrolment ID number आणि व्हर्च्युअल ID number असे बरेच ऑप्शन घेऊ शकतात. त्यामध्ये तुम्हाला लँग्वेजसुद्धा तुम्ही सेट करू शकता. म्हणजे तुम्हाला मराठी लँग्वेजमध्ये जर हवं असेल तर मराठीमध्ये तुम्ही ट्रान्सलेट करू शकता किंवा इंग्लिशमध्ये हवे असेल तर इंग्लिशमध्ये सुद्धा ट्रान्सलेट करू शकता. तर मला ते इंग्लिशमध्ये पाहिजे होते म्हणून मी इथं इंग्लिश ट्रान्सलेशन केले. तर तुम्हाला इथं तीन ऑप्शन दिसत असतील, Aadhaar number, enrolment ID number आणि व्हर्च्युअल ID number. तर यातल्या तिन्ही कोणत्याही नंबरने तुम्ही करू शकता, पण मी शक्यतो आधार नंबर या नंबरनेच आपण आधार कार्ड डाउनलोड करायचं आहे आणि बऱ्यापैकी सगळ्यांकडे आधार कार्डचे नंबर अवेलेबल असतात. तर तिथं मी आधार कार्डचा नंबर टाकलेला आहे. खाली एक कॅप्चा दिसतो, तो कॅप्चा आहे तसा बघून हुबेहूब आपल्याला कॉपी करून इथे टाईप करायचा आहे आणि सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे सेंड OTP केला की आपल्या मोबाईलवरती जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक केला असेल त्या नंबरवरती एक 6 अंकी नंबरचा OTP जाईल. OTP तिथे टाकल्यानंतर आपण तिथे सबमिट केला की आपली फाईल जे आपले आधार कार्ड असेल ते आपले डाउनलोड होऊन जाईल आणि ते डाउनलोड आपल्या डाउनलोड्स या ऑप्शनमध्ये गॅलरीमध्ये जिथे कुठे डाउनलोड्स ऑप्शन असेल फाईलमध्ये, त्या डाउनलोड्समध्ये आपले ते फाईल ओपन होऊन जाईल. तर त्या फाईल ओपन करताना आपल्याला इथे दिसत असेल तुम्हाला ई आधार म्हणून एक फाईल ओपन झाली. ती आत्ता आपण आधार कार्ड जे डाउनलोड केलं ती फाईल आपल्या डाउनलोड्समध्ये आलेली आहे. तर इथं आधारवरती आता आपण क्लिक करून ही फाईल आपल्याला ओपन करायची आहे. तर अशा प्रकारे ओपन करताना असे तुम्हाला बरेच ऑप्शन येतील, जे सॉफ्टवेअरचे ऑप्शन तुमच्या मोबाईलमध्ये अवेलेबल असतात, जसे की कन्वर्ट PDF to JPG किंवा WPS Office, PDF tools, PDF to Word, जे काय असेल त्यामध्ये तुम्ही ते फाईल सहजरित्या ओपन करू शकता. तर मी इथे WPS Office जी माझी फाईल आहे त्या फाईलमध्ये मी माझी PDF file open करणार आहे. तर त्याचा पासवर्ड इथे तुम्हाला मी दिलेला आहे.
तर आपल्या नावाचे पहिले 4 अक्षर जे कॅपिटलमध्ये असतील आणि आपले जन्माचे साल हे आपल्याला तिथं टाईप करून घ्यायचं आहे. तिथे तुम्हाला मी त्याचा एक फोटो पण दाखवला आहे. पासवर्ड एक्झाम्पल राकेश आहे, तर ARAKE ते पण स्मॉल कॅपिटलमध्ये टाकायचं आहे आणि 2003 हे साल टाकून स्पेस न देता हे टाकून आपल्याला ती फाईल ओपन करायची आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ती फाईल ओपन करून दाखवते. तर ती फाईल ओपन केल्यानंतर पुन्हा जसं आपलं आधार कार्ड पूर्ण पोस्टाने ज्यावेळेस येतं तशा प्रकारचे एक आधार कार्ड ओपन होऊन जाईल. तर तुम्हाला मी दाखवत आहे. अशा प्रकारे आपली PDF file download झालेली तुम्हाला दिसत आहे. तर जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.